काय सांगतो तू आता मग अजून? काय सांगू मी? सांग बापा, मी म्हणतो मला मरण द्या पटकन. काले मरतो बा माय एवढ्या लवकर? तू तर अजून काकट आहेस. घटाकट का नाही मात, काहीच राम नाही राहिलं. तुम्हाला दिसतोय की नाही? मला दिसत बी नाही, तठून तो तोंड बी दिसत नाही, तठून दिसत नाही, दिसत नाही. नाही. मग काय करू सांग? मग काय फुकाचं वाचून काही फायदा आहे का तो? नाही नाही, बरं आहे ना, राखण घराला पाहिजेत नाही काय? नाही.
तू पाय बापा, पाय जा.
आ, आजी, अ आजी,
हां, काय म्हणता सांगा.
काय केली भाजी?
भाजी टमाटर.
टमाटर अजून
अधिक काय पाहिजे?
काही पोळी गिळी त्याच्या संग टमाटरच खा काय?
मग काय तर त्या काय द्या आता. आता पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या, टमाटे, मग आता काय देऊ तर झालं ते हे अं, दही.
हं, दही आहे काय?
हा, दही आता दूध आहे तर मग आता काय भाजीची गरज आहे बापा त्या त्याची.
मग काय वांदा आहे बा. हाव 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 आजी, हाव आजी. हं, काय सांगतो तू आता मग अजून?
हं, हं. काय सांगू मी? सांग बापा, मी म्हणतो मला मरण द्या पटकन.
काले मरतो बा माय एवढ्या लवकर? तू तर अजून काकटास.
अरे, घटाकट का नाही मात, काहीच राम नाही राहिलं. तुम्हाला दिसतोय की नाही? मला दिसत बी नाही, तठून तो तोंड बी दिसत नाही, तठोन लटीच्या नागदोय तू दिसत नाही.
हं, नाही.
मग काय करू सांग?
अरे रे,
मग काय फुकाचं वाचून काही फायदा आहे का तो?
नाही नाही, बरं आहे ना, राखण घराले पाहिजेत नाही काय?
नाही रे.
नाही, बरं ना, भांड्या गिंड्याला कामात येईन तू.
हं. हा, मी कोणाशी भांडली नाही बापा. पण मी अजून बी भांडणार नाही, फक्त नाताईने छात होतो.
नाही पण मग तरी. हा ना, मग शादवते तेच मग नात्याशी भांडतं की तेच आमच्याशीच भांडतं ना तू.
हम्म. हा, भांडतो भांडतो का आले तुम्ही बोलता म्हणून भांडतो.
मग मी काले भांडू माय, आम्ही काले भांडतो अशी.
हम्म.
गाणं म्हणू का तुले मग?
हम्म. काय गाणं म्हणता बापा?
आजी, हं? म्हणू दे ना आजी. आजी, म्हणू दे ना.
हम्म. हम्म.
आजी,
हम्म. हम्म.
काचा काचा हे आहे तुले? काय काय खातो तू? तमाखू, इमल,
हा, मला पाहिजे हिमलन कमल, मला पा तामाखून पान बस झालं.
मग
मला काय सर काही ना पाहिजे.
बस, तमाखून पान.
हा.
मस्त आहे. तुले लाडक्या बहीणचे पैसे भेटून नाही राहिले का?
नाही बा, आपल्याला भेटत बी नाही ना, आपण काढत बी नाही.
का हो?
काय करतं काढून चोट्यायचं धन.
अरे, पाहिजेत नाही लाडकी बहीण तुले?
हम्म, नाही, मला नाही पाहिजे लाडकी बहीण.
नाही आजी, बरे ना, आमच्या तरी कामात पडतील काही आम्हाला दहा वीस रुपये, पाच रुपये.
लाडकी हम्म. तुम्हाला भेटते खोडकुवाला सरे असले तर काय ते तुला सांगतो, अजून बँकेत पैसे टाकेला तर काढेला बँकेचे तर दोन वर्ष तीन वर्ष झाले, अजून गेलो बी नाही त्या बँकेत.
मग करते कोण? किती किती टाकेला आहे?
अ, ते काढे ते क- भेटत ना.
हां हां हां.
मग ते का हे करेल आहे ना नामदेव मा.
असं का?
ते तर दोन वर्ष झाले मी त्या गेली नाही त्या बँकेमध्ये आणि आणले बी नाही काढून जा.
बरं.